बघा मित्रांनो,
इकडे
ते काय माऊली, चला पटकन.
इकडे सेल्फी घे, सेल्फी दाद्या.
चला ना.
चला ए चला, अरे चप्पल घ्या.
अरे
मोबाईल.
हा.
ए इकडून नाही रस्ता, अरे इकडून नाही रस्ता.
किती वाजता फोन केला? किती वाजता? मी सकाळी सहा वाजता सहा वाजता मी कामाला निघतो.
भारी आहे ग. हा चला.
मस्त आली इकडे, भारी आहे, राहू दे त्याला लॅमिनेशन करून घरी गेले की मस्त.
होय.
काय माय थांबा के पोरी मा मधू,
या इथं इथं काढता या गाई पैसे.
अरे थांब, ती येते दोन
अरे गाई पैसे काढता या ना थोडस.
फोटो मध्ये तरी या. अहो
बुट्टी. इथं काढा, छान वाटलेलं मस्त.
इथं घरी थांबा.
हे बघ ग.
बघा मित्रांनो, इथं मधुबाला आहे.
अरे त्या गुड्डीचं
इकडे बघा की, ए इकडे बघा.
लगेच नाही का?
आता इकडे बघ, हा तू बाजूला आहे. अरे तो व्हिडिओ तो द्या ना, थांबा. इकडे बघा, इकडे बघ रे तू दीदी, इकडे बघ. बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथं जेजुरीला आलेले आहे, दर्शन झालेले आहे. जेजुरी खंडोबा मंदिरच्या पायथ्याशी आम्ही आता इथं आलेले आहे. आता इथं दर्शन बी झालेले आहे, आता आमचं नाश्ता बी झालाय, जेवण बी झालंय. आता आम्ही निघालेले आहे. बघा सकाळी आलो होतो, पण अतिशय आज गर्दी होती, बाहेरून आम्हाला दर्शन मिळालं नाही, लाईनमध्ये काही जागाच मिळाली नाही, लय अफाट गर्दी होती. आज रविवार असल्यामुळे सर्वांना सुट्टी होती. बघा हे आमचे सुमित आहेत, हे आमचे स्नेहल आहेत, हे आमचे ह्या सॉरी मधुबाला आहेत.
स्नेल नाही तर हे मधुबाला आहे.
हे मधुबाला म्हणजे खायचं यांच्याकडे आहे. बघा चष्मा लावा की.
बुढ़ापा में याददाश्त जा रही है.
<laughs> हे बघा मधुबाला आहे. बघा यांच्याकडे खायचं आहे आणि फक्त कुकू इथं मधुबाला. हे आमचे डायरेक्ट आहे सुमित आणि स्नेहल युट्यूब, आणि हे आमचे सुमित आणि स्नेहल शॉर्ट. आणि माझ्याकडे Milind Ghate Comedy मध्ये एकदम ज्ञानाचा भांडार असतो. चला <laughs>
आपण दोघं बसलो
अरे हे तर बघा ना, हे पाठीमागचं गाणं गाईचं हे बॅकग्राऊंड
हा कोणतं बघा मित्रांनो, गाईचं जे आहे ना, बघा ही गाय इकडे जे आहे ना, इकडे गाय आहे आणि शेत शेतकरी आहे. इथे बघा, बघा या ठिकाणी गाय आहे. बघा शेतकरी पण आहे. बघा या ठिकाणी भाऊ थांबलेले इकडे. चला
नाही चल.
ये रे.
चला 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 चला. तुला याचं बेटा, ये इथे कॅमेरामध्ये तुला युट्यूब मध्ये दिसतील बा. कोणत्या क्लासमध्ये आहे बेटा? कोणता क्लास आहे? वर्ग हा? नवीन इंग्लिश वर्ग वर्ग कोणता? कितीला?
कितवीला आहे?
तिसरीला. पप्पा कुठे आहेत? ए पप्पा लाल दिवाच्या गाडी कलेक्टर बनून फिरवे ना लाल दिवाच्या गाडीमध्ये. चला आरती तर कुठे जाय, खाली चार्जिंग करू. चला की. हा, आता वरती जायला परवानगी नाही.
हा हा वरती नाही, फक्त असं बाहेरून घ्या.
बाहेरनच घेतलं जाईल. काय तुला हे शेतकरी काय करत नाही, काय करत आहे? हा हा
गाडी यांची लवकर आली नाही, काय करायचं?
खंडोबा.
हा, कशाला गाडी आता आली?
हा, काय करणार?
अरे कोणत्या? हा, आता बंद करते पूर्ण शॉर्ट बंद करायचं ना.
हा, काय होते राहू दे का ते. चला चला.
दुसरे घेता. किती मोठे एवढे उडवले होते.
नाही, काय झालं?